Shrungartali ते वेलदूर रस्त्यावरती पालपेने येथे पडलेल्या खड्ड्यांमुळं रस्त्याची फार दुर्दशा झाली आहे. या रस्त्यावरून वाहनं चालवणाऱ्या चालकांना तारेवरची जीवघेणी कसरत करावी लागतीये, तर प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मात्र संबंधितांना याचं कोणतं सुखदुःख नसल्याचं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यानंतरच खड्डे भरण्याची तसदी घेतील का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वेलदूर दाभोळ आरजीपीएल कंपनीची वाहनं, एस टी बसेस, दुचाकी असे शेकडो वाहनं या मार्गानं सतत प्रवास करत असतात. मात्र अजूनही रस्ता सुधारलेला नाहीये. Kokan katta news, Palpene, Ratnagiri.